मॉर्निंग. मी डायरेक्ट सेलिंग लीडर शुभांगी भोईटे, राजधानी साताऱ्याहून. आणि मित्रांनो, सांगायला खूप आनंद होतो की आज आम्ही धाराशिव इथं आलेलो आहोत आणि आपले सर आहेत महादेव सर, त्यांना आपल्या अमृत ज्यूसच्या माध्यमातून रिझल्ट आलेला आहे. तर तो आपण एक थोडक्यात त्यांच्याच तोंडून ऐकूयात. तर नमस्कार सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव महादेव दिलीप जैन.
सर, तुम्ही आपला अमृत ज्यूस कोणत्या कारणासाठी घेतलं होतं?
अमृत ज्यूस मी ड्रिंकसाठी घेतलेलं आहे.
बरं, त्याच्याबरोबर तुम्ही अँटी ॲडिक्शन पण घेतलं होतं?
हा, पण.
बरं सर, मला सांगा की तुम्हाला हे ॲडिक्शन जे होतं ते किती वर्षांपासूनचं होतं?
ते 2004पासून आहे.
2004पासून. बरं, ती परिस्थिती काय होती तेव्हाची?
तेव्हाची परिस्थिती ती असं प्रमाणाच्या बाहेर चालू होती म्हणजे.
बरं. सरांचं जे ड्रिंक करण्याचं प्रमाण होतं ते अतिशय जास्त होतं ते. तर याच्यासाठी म्हणून आपण त्यांना अमृत ज्यूस आणि अँटी ॲडिक्शन ड्रॉप दिलेलं होतं. तर सर, तुम्हाला रिझल्ट काय आला हो?
रिझल्ट आता ते करू वाटत नाही ड्रिंक्स वगैरे, जेवण भरपूर जातं.
जेवण भरपूर जातं. याच्या आधी सर हां.
शांत. म्हणजे डोकं शांत चालतं.
चालतं. तर बघा की याच्या आधी त्यांना जेवणही जास्त जात नव्हतं आणि सतत ते त्याच गोष्टीमध्ये व्यस्त होते. पण आज अमृत ज्यूस आणि अँटी ॲडिक्शनच्या माध्यमातून त्यांचं हे व्यसन पूर्णपणे सुटलेलं आहे. तर आज आपला भारत देशामध्ये खूप व्यसनाधीनता आहे आणि मित्रांनो, ही जर का दूर करायची असेल तर नक्की आमच्याशी संपर्क साधा. आपला अमृत ज्यूस आणि रियांश कंपनीचा अँटी ॲडिक्शन ड्रॉप सगळ्यांसाठी खूप मोठं वरदान आहे. तर thank you म्हणजे मी CMD सरांना की त्यांनी एक सुंदर असं युनिक असं प्रोडक्ट आमच्यासाठी आणलं आहे. तर धन्यवाद, तर धन्यवाद सर.